नाशिकमध्ये शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंटचे उद्घाटन. सिन्नर फाटा हॉटेल सेलिब्रेशन अँड बँक्वेट हॉल या शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन सोहळ्याला माजी सैनिक नगरसेवक शिवाजीराव भागवत, माजी नगरसेवक कन्हैया साळवे, हरीशभाऊ भडांगे, आकाशराव भालेराव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, अतुल चंद्रमोरे, शिवसेनेचे राहुलभाऊ ताजनपुरे व इतर मान्यवर उपस्थित होते. हॉटेलची वैशिष्ट्ये: खवय्यांसाठी उत्कृष्ट व शुद्ध शाकाहारी भोजन, स्नेह मेळावे, वाढदिवस, लग्न समारंभ आणि कॉर्पोरेट मीटिंगसाठी उत्तम सोयी, आधुनिक बँक्वेट हॉल व उत्कृष्ट वातावरण. कार्यक्रमात हॉटेलच्या संचालिका सौ साधनाताई कदम व मयुरीताई पगारे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले व हॉटेलच्या सेवा सुविधांची माहिती दिली. प्रत्येकाने येथे भेट देऊन आनंदाचा अनुभव घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
2025 या नव्या वर्षामध्ये, नव्या व्यवसायामध्ये पदार्पण करत असताना एक मराठी पाऊल पडते पुढे या उद्देशानं आज महिलावर देखील त्याप्रमाणे बाबासाहेबांनी, सावित्रीबाई फुले यांनी महिला शिक्षणाला किंवा महिला आरक्षणाला प्राधान्य देऊन महिलांना पुढे आणण्याचं काम केलं. त्याच पावलावर पाऊल ठेवून आज आमच्या भगिनी, आमच्या सुनील भाऊंच्या मिसेस शालिनीताई कदम, साधनाताई कदम आणि आमच्या छोट्या बहिणी मयुरीताई पगारे यांनी मानस ठेवून त्यांनी या नाशिक रोड सारख्या शहरामध्ये एक फॅमिली रेस्टॉरंट स्थापन केलं असून सेलिब्रेशन प्युअर व्हेज हॉटेल की आपण जर बघितलं की आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्व नॉनव्हेज खानावळी या ठिकाणी आहेत, पण त्या ठिकाणी जे व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांची खऱ्या अर्थानं उपासमार व्हायची, पण ती या आमच्या दोघी बहिणींच्या माध्यमातून कुठेतरी आज पूर्ण होणार आहे. आणि या ताईंच्या उद्योग व्यवसायाला मी माझ्या भालेराव परिवाराच्या वतीनं या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे चंद्रकांतभाई भालेराव, त्याच्यानंतर शरद अण्णा गायकवाड, अतुलजी चंद्र मोरे, संदीपभाई रोकडे आणि उपस्थित सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं, नातेवाईकांच्या वतीनं आणि समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं या माझ्या दोन्ही बहिणींना नवीन व्यवसायासाठी, सेलिब्रेशन रेस्टॉरंटसाठी खूप सारे
आहे. जर कुणाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर माझा नंबर आहे मयुरी पगारे, 8767861340. तुम्ही या नंबरवर केव्हाही कॉल करू शकता, रात्री अपरात्री तुम्हाला जेव्हाही वाटेल आणि आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर राहू. Thank you. माझं नाव मयुरी पगारे.
आपल्या हॉटेलचं नाव सेलिब्रेशन आहे आणि सेलिब्रेशन या शब्दातच आनंद, आनंद साजरा करणं या शब्दाचा अर्थ असा होतो. आपल्या सिन्नर फाटा, नाशिक रोड परिसरामध्ये खूपच वर्दळ झालेली आहे. त्याच्यामुळे असं लांब जावं लागायचं लोकांना, फॅमिली रेस्टॉरंट वगैरे असं नव्हतं. आणि आपण एक छोटासा प्रयत्न केला आहे, मी आणि साधनाताईंनी मिळून, आम्ही दोघींनी मिळून छोटासा प्रयत्न केला आहे की इथे छोटीशी किटी पार्टी, लग्न समारंभ, मुंज, वाढदिवस आणि छोटे मोठे कार्यक्रम व्हावे. आणि बाकी आमचा हा जो छोटासा बिझनेस आहे, हा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावं व अजून मोठा व्हावं, ही एक माझ्या शुभेच्छा. Thank you.
सेलिब्रेशन हॉटेलचं आज आनंदीमय वातावरणामध्ये या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या हॉटेलच्या संचालिका मयुरीताई पगारे, त्याचप्रमाणे सौ साधनाताई कदम या दोघींनी मिळून आज या सिन्नर फाटा पूर्व विभागामध्ये फॅमिली रेस्टॉरंट हे अत्यंत चांगल्या पद्धतीचं रेस्टॉरंट या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. खवय्यांची पसंती, चांगल्या पद्धतीचे कारागीर या ठिकाणी आणलेले आहेत आणि या सेलिब्रिटी हॉटेलमध्ये वाढदिवस असेल, छोट्या खाणी पार्ट्या असतील, या व्हेज, प्युअर व्हेज हॉटेल आहे. आज या ठिकाणी त्यांना या हॉटेल व्यवसायामध्ये त्यांनी, या दोन महिलांनी अत्यंत धाडसाने जे पदार्पण केलं, त्यांना मी माझ्या वतीने धन्यवाद देतो की महिलांनी सुद्धा या हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण केलं, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि स्वाभिमानाची बाब आहे. त्यांच्या या शुभ कार्याला, या हॉटेल व्यवसायाला मी माझ्या भालेराव परिवाराच्या वतीने आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या वतीने आणि त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख, जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या वतीने, युवक जिल्हा प्रमुख अमोल भाऊ पगारे यांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. या हॉटेल व्यवसायामध्ये त्यांची भरभराट हो आणि सर्व येथील स्थानिक रहिवाशांना या खवय्यांचा स्वाद मिळो, एवढीच या शुभेच्छा देतो.
श्री साधनाताई आणि आमच्या कदम वहिनी यांनी सेलिब्रेशन हॉटेल सिन्नर फाटा या ठिकाणी प्युअर व्हेजची शाखा उघडली. खऱ्या अर्थाने या भागात प्युअर व्हेज हॉटेल असणं गरजेचं होतं.
अनेक वर्षानंतर या ठिकाणी प्युअर व्हेज शुद्ध शाकाहारी हॉटेल आज त्याचा शुभारंभ झाला. मी आमच्या पगारे वहिनी आणि कदम वहिनी दोघींनाही शुभेच्छा देतो. दोघी संचालकांना या हॉटेलच्या माध्यमातून भरभराटी लाभो अशा खूप खूप शुभेच्छा देतो.
हॉटेल सेलिब्रेशन प्युअर व्हेज सिन्नर फाटा परिसराची वाढती प्रगती बघता या ठिकाणी या परिसरातील जे लोक आहेत त्यांना परिसराच्या जवळच्या अंतरावर कुठल्याही प्रकारचं ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध नव्हतं. तर हे आम्ही लक्षात घेता या परिसरामध्ये आपल्याला कशा प्रकारे प्युअर व्हेज एक फॅमिली रेस्टॉरंट देता येईल एक संकल्पना डोक्यात आणली आणि त्या उद्देशाने आम्ही कामाला लागलो आणि आज बघता बघता या ठिकाणी एक प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट आम्ही तयार केलं. तर खवय्यांनी या ठिकाणी येऊन चांगल्या प्रकारे जेवणाचा स्वाद घ्यावा. धन्यवाद.
माझं नाव मयुरी पगारे. आपल्या हॉटेलचं नाव सेलिब्रेशन आहे आणि सेलिब्रेशन या शब्दातच आनंद, आनंद साजरा करणं या शब्दाचा अर्थ असा होतो. आपल्या सिन्नर फाटा नाशिक रोड परिसरामध्ये खूपच वर्दळ झालेली आहे, त्याच्यामुळे असं लांब जावं लागायचं लोकांना. फॅमिली रेस्टॉरंट वगैरे असं नव्हतं आणि आपण एक छोटासा प्रयत्न केला आहे. मी आणि साधनाताईंनी मिळून, आम्ही दोघींनी मिळून छोटासा प्रयत्न केला आहे की इथे छोटीशी किटी पार्टी, लग्न समारंभ, मुंज, वाढदिवस आणि छोटे मोठे कार्यक्रम व्हावे. आणि बाकी आमचा हा जो छोटासा बिझनेस आहे हा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावं व अजून मोठा व्हावं यात माझ्या शुभेच्छा. Thank you.
Pure veg restaurant याच्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. हॉटेलिंग व्यवसाय हा अत्यंत चांगला आहे, परंतु तो मेहनत केल्यानंतर एक चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये प्रगती होऊ शकते. याचं जास्त वेळ बोलण्यापेक्षा सर्वांना शुभेच्छा.
वरिष्ठांचं मी खूप स्वागत करते. सगळ्यांचं आल्याबद्दल धन्यवाद. माझं नाव साधना कदम. माझ्या हॉटेलचं नाव आहे सेलिब्रेशन हॉटेल. या नाशिक रोड परिसरात सिन्नर फाटा येथे एवढ्या परिसरात हे फॅमिली रेस्टॉरंट कुठं नसल्यामुळे हा निर्णय घेतला आम्ही की लोकांच्या सेवेसाठी हे व्हेज रेस्टॉरंट आम्ही खोललेलं आहे.
तर फॅमिलीसाठी किंवा काही कार्यक्रम असो, काहीही असो, किटी पार्टी असो, काहीही असो, सर्वांना इथं यावी अशी मी इच्छा बाळगते, अपेक्षा करते. Thank you.
2025 या नव्या वर्षामध्ये, नव्या व्यवसायामध्ये पदार्पण करत असताना एक मराठी पाऊल पडते पुढे या उद्देशानं आज महिलावर देखील त्याप्रमाणे बाबासाहेबांनी, सावित्रीबाई फुले यांनी महिला शिक्षणाला किंवा महिला आरक्षणाला प्राधान्य देऊन महिलांना पुढे आणण्याचं काम केलं. त्याच पावलावर पाऊल ठेवून आज आमच्या भगिनी, आमच्या सुनील भाऊंच्या मिसेस शालिनीताई कदम, साधनाताई कदम आणि आमच्या छोट्या बहिणी मयुरीताई पगारे यांनी मानस ठेवून त्यांनी या नाशिक रोड सारख्या शहरामध्ये एक फॅमिली रेस्टॉरंट स्थापन केलं असून सेलिब्रेशन प्युअर व्हेज हॉटेल की आपण जर बघितलं की आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्व नॉनव्हेज खानावळी या ठिकाणी आहेत, पण त्या ठिकाणी जे व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांची खऱ्या अर्थानं उपासमार व्हायची, पण ती या आमच्या दोघी बहिणींच्या माध्यमातून कुठेतरी आज पूर्ण होणार आहे. आणि या ताईंच्या उद्योग व्यवसायाला मी माझ्या भालेराव परिवाराच्या वतीनं या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे चंद्रकांतभाई भालेराव, त्याच्यानंतर शरद अण्णा गायकवाड, अतुलजी चंद्र मोरे, संदीपभाई रोकडे आणि उपस्थित सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं, नातेवाईकांच्या वतीनं आणि समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं.